डॅमचं इरिगेशन आहे.
आहे, पण झिरो एरिया पूर्ण हे आहे आणि पाणी लिमिटनुसार यूज नाही घेऊ शकत.
पण त्या डॅममध्ये पाणी कुठले तरी धरणातूनच येतं.
आणि ते 8-8 तासच सर. हा?
डॅममध्ये पाणी कुठल्या तरी धरणातूनच येतं.
आणि त्याला वीज 8 तास, त्याच्यामुळे ते न्यायचा
हे सगळं कागदावर लिहायचं आणि बॉक्समध्ये टाकायचं.
ते आहे.
हे तुम्ही येणाऱ्या पत्रकाराला सांगा की सुझाव द्या. ते पत्रकारांना आग्रह धरायचा.
पण आहे.
हो, OBC बी आहे.
20 लोकांची जाहीर झाली, त्यामध्ये युवा उमेदवार दिला आहे आणि इथे त्यांना तगडा उमेदवार त्यांच्यासाठी विरोधी पक्षामध्ये दिला आहे आंबेडकर. नेमकं काय
कोणी ठरवला तगडा आणि कोणी ठरवला नवखा?
Maharashtra?
मतदार ठरवतील ना तगडा कोण आणि नवखा कोण. गेले 3 वर्ष संजूभाऊंच्या आजारपणामुळे सगळी लोकसभा तोच सांभाळतोय. गावोनगाव तो जातो, लोकांच्या मागण्या ऐकतो, लोकांची निवेदनं घेतो, आमच्यासारख्यांकडून ते प्रश्न मार्गी लावतो. त्यामुळे तो असा अचानक उदयाला नाही आला, लोकांना तो माहिती आहे. आणि संजूभाऊंबद्दल प्रेम जे गावोगाव आहे त्याचा उपयोग आमच्या उमेदवाराला होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोदीजी. खाली माझं चॅलेंज आहे, आज मी तुम्हाला पैसे देतो हे म्हणणं बरोबर नाही, परंतु काही कॉलेज विद्यार्थ्यांना समजा तुम्हाला यासाठी असाईन करायचं असेल तर त्यांना काहीतरी विचारांना चहा पाण्याला द्यायला लागेल, तर ते देतो म्हणताना तुम्ही पण खर्च करू शकता. एक 10 कॉलेज विद्यार्थ्यांना तुम्ही ब्लाइंडली सोडा मार्केटवर आणि त्यांनी प्रामाणिकपणे फीडबॅक आणायचा, तर त्या प्रत्येकाने 20 म्हणजे 10 जणांनी 200 जणांना जे विचारलं असेल का हो मोदी का काय का लोकमत पेपर काय असा म्हणजे लोकमत बॅलन्स आहे, पण तो काही BJPचं मुखपत्र नाही, पण त्यांनीही प्रामाणिकपणे लोकांचं मत जे मांडलं ते सगळे 87% मोदी, 67% मोदी आणि 27% राहुल गांधी, ते उद्धवजी वगैरे तर ते काय यादीत पण नाही आहे. त्यामुळे तो तो कॅन्डिडेट काही क्वालिफिकेशन्स घेऊन उभा आहे. त्यातले संजूभाऊंचे चिरंजीव गेले 3 वर्ष फील्डमध्ये आहेत, संजूभाऊंची एक सहानुभूती आहे, लोकांमध्ये प्रेम आहे, पण बरोबरीने Maharashtra मध्ये काम केलेलं एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा आणि मोदीजी वर्षातून 3 वेळा आणि एकदा चुनावी घोषणा करून थांबले नाहीत, सातत्याने सगळी वर्ष मिळाली, 6,000 मिळाले. तो शेतकरी म्हणाले, अरे बाबा तू काय घेऊन आला, आम्हाला तर गेले 5-6 वर्ष मोदीजींमुळे बियाणं बियाणं घ्यायला पैसे मिळाले. त्यामुळे मोदीजींची लाट इतकी आहे की ती आज दिवसभरामध्ये तुम्ही खरंच प्रयोग करा की 10 महाविद्यालय विद्यार्थ्यांना प्रत्येकी 20 टार्गेट द्या, संध्याकाळी मला प्रामाणिकपणे भेटा, तर लोकं म्हणतील की हे बाकी वर काय चाललंय आम्हाला कळत नाही, आम्ही फक्त मोदींना मतदान करू. त्यामुळे काही तगडा वेगळा नाही, त्यांची त्यांची एक वोट बँक आहे, त्या वोट बँकेवर विजयी होता येत नाही, जिंकायला जरा जास्त लागतं.